मित्रांनो, कर्माचं फळ आपल्याला याच जन्मात भोगावं लागतं असं तुम्ही अनेकदा बोलताना पाहिलं असेल आणि काहीकांच्या बाबतीत हे खरं देखील ठरतं. असाच प्रत्यय आला एका व्हिडिओमधून. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये तो पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की एक व्यक्ती शेंगदाण्याच्या शेंगा विकणाऱ्या व्यक्तीकडे जातो, त्याच्याकडून शेंगदाणे खरेदी करतो, पण दुकानदार शेंगदाण्याचे वजन करू लागताच ती व्यक्ती आपल्या धूर्त चेहरा दाखवते आणि विक्रेत्याच्या नकळत आपल्या एका हाताने शेंगदाण्याच्या शेंगा आपल्या खिशात लपवते. पण हा दुकानदार विक्रेताही कमी नव्हता. त्यानेही शेंगदाण्याचे पॅक करत असताना त्या व्यक्तीचे लक्ष भटकवले आणि शेंगदाणे वजनप्रमाणे दिलेच नाही. तो दुकानदार पिशवीमध्ये अर्धेच शेंगदाणे भरतो आणि अर्धे शेंगदाणे पुन्हा आपल्या कोट्यात टाकतो. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला असंच वाटत असेल की ज्या शाळेत ती व्यक्ती शिकत होती कदाचित त्याच शाळेचा मुख्याध्यापक हा विक्रेता दुकानदार असावा. हा व्हिडिओ जरी मजेशीर असला तरी यातून खूप काही शिकण्यासारखं आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा.